मित्रांनो नमस्कार आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंग ची मी सुरुवात करतो एकदा माझा ऑडिओ व्हिडिओ जर असेल तर एकदा ओके अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे माझा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर एकदा ओके अशी चॅटबॉक्स मध्ये कमेंट करा चला एक मिनिटामध्ये बाकीच्या मराठी बांधवांना देखील मी युट्यूबवरती लाईव्ह केलेलं नोटिफिकेशन जाईल तोपर्यंत मित्रांनो तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून आपला हा समोर व्हिडिओ पाहत आहात एकदा प्रत्येकाने आपला जिल्हा मध्ये कमेंट करून टाकायचा आहे म्हणजे आपल्या लक्षात येतं की आपल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये काम करत आहेत आपल्या जिल्ह्याचा एक सर्वे मित्रांनो आपला होऊन जातो प्रत्येकाने आपला जिल्हा मध्ये कमेंट करून टाकायचा आहे चला तर मित्रांनो वही पेन नोट डाऊन करून घेण्यासाठी प्रत्येकाने वही पेन ठेवा नवीन लोक जे आहेत जे फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब वरती आलेले आहेत नवीन लोकांसाठी सांगतो मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती मी रवींद्र भारती सोमवार बुधवार आणि शुक्रवार आठवड्यातून तीन दिवस सोमवार बुधवार आणि शुक्रवार रात्री आठ ते साडेआठ या वेळेमध्ये शेअर मार्केटच्या नवीन नवीन विषयांवरती मित्रांनो आपण मोफत प्रशिक्षण घेत असतो प्रत्येकाने आपल्या मोबाईलमध्ये तीन दिवसांचा गजर लावून ठेवायचा आठचा बरोबर आठचा गजर लावून ठेवायचा पण सोमवार बुधवार आणि शुक्रवार आठचा गजर लावून ठेवायचा आणि प्रत्येकाने दोनशे पेजेसची नोटबुक करायची आणि आपल्या घरातले फॅमिली मेंबर सहित पूर्ण फॅमिली मेंबरला सोबत घ्यायचं वही पेन सोबत ठेवायचं दहा वर्षाच्या पुढच्या प्रत्येक मुलाला मित्रांनो आपले व्हिडिओ पाहू द्या त्यांना शेअर मार्केटचं नॉलेज हळूहळू घेऊ द्या त्यांना पुढे जाऊ द्या त्यांच्या यांना लवकरात लवकर त्यांच्या लाईफमध्ये शिकू द्या सगळ्या गोष्टी त्यांना ओपन माइंडेड राहा लक्षामध्ये आजच्या शेअर मार्केट हे मित्रांनो आता दोन हजार वीस ते दोन हजार चार इथून पुढचं युग हे शेअर मार्केटचं युग राहणार आहे जो व्यक्ती शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करणार नाही इथून पुढे तो खूप मोठी चूक करणार आहे लक्षात ठेवा खूप मोठी चूक असणार आहे कारण मार्केट इथून पुढे ज्या पद्धतीने दे दे रिटर्न्स देणार आहे किंवा मार्केट ज्या पद्धतीने दे दे रिटर्न देत आहे मागे राहिलेलो आहे ऑलरेडी आपण खूप उशीर केलेला आहे किंवा मराठी बांधवांना शेअर मार्केट मधून मोठा पैसा मोठी संपत्ती मित्रांनो आपल्याला जनरेट करायची आहे लक्षात चला तर सगळ्यांनी मित्रांनो नोटपॅड आणि पेन घेऊन विथ फॅमिली आपल्या लेक्चर अटेंड करायचं आणि जवळच्या आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती माझं स्वप्न आहे एक कोटी मराठी बांधवांपर्यंत मला हे शेअर मार्केटचं नॉलेज पोहोचवायचं आहे तीन वर्षामध्ये तर त्यासाठी मला हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुमची मदत पाहिजे सगळ्यांची आपले हे डेली फ्री ट्रेनिंग असतं सोमवार बुधवार शुक्रवारचं हे गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती प्रत्येक गावामध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप असतो बघा गावाचा तर कंपनीतल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती त्याच्यानंतर तुमच्या जे ग्रुप्स आहेत रिलेटिव्ह वगैरे त्याच्यावरती मित्रांनो आपले हे फ्री ट्रेनिंगचे व्हिडिओ शेअर करत आहात तुमच्या फेसबुकच्या तुमच्या अकाउंटला सुद्धा आपले व्हिडिओ मित्रांनो डेली वरती शेअर करत जेणेकरून बाकीच्या मित्रांनाही आपल्या याचा बेनिफिट घेता येईल चला कमेंट केल्याबद्दल त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद मना मित्रांनो आता आपण हे पाहू की कशा पद्धतीने आपण आता मित्रांनो बघा की मार्केटमध्ये ना खूप प्रकारच्या अफवा सेवेच्या मार्जिन रूल ला घेऊन आलेल्या आहेत कुणी काही सांगते बीटीएसटी बंद झालं कुणी सांगते सेल करायला आता तुमच्या डिलिव्हरीकडे जरी शेअर्स असतील डिलिव्हरीला तरी तुम्हाला पैसे लागतील तुमच्या अकाउंटला बऱ्याच काही चुकीच्या अफवा बरेच काही चॅनलवरती चुकी का सुद्धा चुकीचे नॉलेज सुद्धा दिलं गेलेलं आहे मित्रांनो मी पूर्णपणे शहानिशा करून काही गोष्टी तुमच्या समोर आजच्या याच्यामध्ये सेबीच्या मार्जिनच्या ह्याच्यावरती आपण डिटेलमध्ये बोलणार आहोत काही ब्रोकर टू ब्रोकर काही फ्लेक्सिबिलिटी सुद्धा दिलेल्या असतात त्याच्यामुळे असं नाहीये की आपल्याला ते फिक्स आणि डेडिकेटेड गोष्टी असतात पण ज्या काही गोष्टी मेजर आहेत की जेणेकरून आपल्याला पेनल्टी बसू शकते तर त्या गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि कुठल्या प्रकारचे सेबीचे रूल्स किंवा काय गोष्टी चेंजेस झालेल्या आहेत ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो डिटेलमध्ये पाहणार आहोत चला रेडी आहेत का सगळे एकदा वही पेन नोटपॅड पेन घेऊन रेडी आहेत का एकदा रेडी अशी मध्ये कमेंट करा म्हणजे आपण आपल्या मेन टॉपिकला सुरुवात करूया अनिकेत सर ऑफलाईन ऑफलाईन सर अनिकेत सर आता ऑनलाईन जायची सवय लावा जग ऑनलाईन झाले एनएसीने फक्त चार वर्ष लेट केलं बीएससी च्या ऑनलाईन बीएससीने फक्त चार वर्ष लेट केलं ने चार वर्ष अगोदर फक्त ऑनलाईन आलं एनएसी दहा पटीने पटीने पुढे एनएसीचा टर्न बीएससी च्या स्वतःला ऑनलाईन जायला आपण शिकल गेलं पाहिजे आता लहान मुलं ऑनलाईन शिकतायत नवीन काळाबद्दल आपण चेंज झालं पाहिजे स्वतःला सवय लावली पाहिजे काळासोबत आपण बदललं पाहिजे नाही त्या काळाच्या मागे राहू आपण जग पुढे निघून जाईल जगातल्या सगळ्यात टॉपच्या पाच कंपन्या आहेत त्या ऑनलाईन कंपन्या आहेत ऍपल गुगल अमेझॉन आहे काय यांचं काय फिजिकल काय सगळं ऑनलाईन आहे इथून पुढे बिझनेस सुद्धा ऑनलाईन करायला शिका आणि लर्निंग सुद्धा ऑनलाईन करायला शिका स्वतःला चेंज करा स्वतःला मॉडिफाय करा स्वतःला मोल्ड करा लक्षामध्ये आपल्याला नवीन युगासोबत आपल्याला अपडेट राहणं अपडेट होणं नवीन जगाच्या पद्धती शिकणं हे प्रत्येकासाठी खूप गरजेचं आहे आणि तेच आत्ताच्या काळामध्ये मित्रांनो सगळ्यांसाठी फिजिबल आहे थँक्यू व्हेरी मच प्रदीप सर तुम्हाला काही रिलेटेड काही डाऊट असतील प्रदीप दिवाडकर सर नंबर सेव्ह करा सत्तर सत्तावन्न दहा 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 भारतीय शेअर मार्केट नावाने प्रत्येकाने एक नंबर मोबाईलमध्ये सेव्ह करा सत्तर सत्तावन्न दहा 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 नंबरवरती कॉल करा आता काही कमेंट वगैरे मी वाचत नाही आता तुमचे काही प्रश्न असतील तर आपण शेवटचे पाच ते दहा मिनिटं आपण प्रश्न सेशन घेऊ आपण आता आपल्या मेन टॉपिकला सुरुवात करूया सगळ्यात महत्वाचं मित्रांनो इक्विटी डिलिव्हरीसाठी काय मार्जिन आहे डिलिव्हरीसाठी दोन कन्सेप्ट आहेत एक टी प्लस फाईव्ह बरोबर आहे मार्जिनच्या एक टी प्लस फाईव्ह किंवा मग टी प्लस टी प्लस हे म्हणजे टी प्लस एक महिना टी प्लस दोन महिने टी प्लस तीन महिने असं म्हणजे आपल्याला एकतर लक्षात घ्या टी प्लस टू टी प्लस फाईव्ह आणि आपल्याला कंटिन्यू करायचं ह्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत एक टी प्लस टू टी प्लस म्हणजे काय ट्रेडिंग डे ट्रे, प्लस टू डेज आपल्याला डिलिव्हरी यायला दोन दिवस लागतात बरोबर का नाही आपल्या अकाउंटला ज्यावेळेस आपण डिलिव्हरीचे शेअर्स घेतो त्यावेळेस आपल्याला काय लागतात आपल्या अकाउंटला डिलिव्हरीचे शेअर जमा होईल टी प्लस टू ट्रेडिंग ट्रान्झॅक्शन डे म्हणजे आज बाय केलं तर परवा दिवशी शेअर्स आपल्या डिमेट अकाउंटला काय होतात जमा होतात बरोबर का नाही आता ह्याच्यामध्ये मार्जिन किती लागतं आज आपल्याला बाय जर करायचं म्हटलं शेअर्स बाय करायचं म्हटलं तर मिनिमम वीस ते पंचवीस टक्के बावीस टक्क्याच्या आसपास सांगितलेलं आहे इक्विटीला आपण मिनिमम वीस ते पंचवीस टक्के मित्र काय करतो आपण वीस ते पंचवीस टक्के आपल्याला मार्जिन लागणार किती बावीस टक्के पंचवीस टक्के पण पंचवीस टक्के पकडत तुम्ही चला तुम्ही लिहून घेताना किती पकडा पंचवीस टक्के आपल्याला डिलिव्हरी बाय करताना मिनिमम पंचवीस टक्के मार्जिन पाहिजे आता टी प्लस टू टी प्लस फाईव्ह म्हणजे काय आता तुमच्याकडे पंचवीस टक्के असल्या समजा तुम्हाला एक लाखाचे शेअर्स घ्यायचे आणि तुम्ही पंचवीस हजार भरले आता उरले किती पंच्याहत्तर हजार तुम्ही पंच्याहत्तर हजार दोन दिवसामध्ये पे करू शकता टी प्लस टू दोन दिवसामध्ये उरलेले पंच्याहत्तर हजार तुम्ही पे करू शकता जर तुम्हाला डिलिव्हरी घेऊन हो, ठेवायची आणि तुम्हाला उरलेले पैसे जर तुम्ही पे नाही केले तर मग तुम्हाला टी प्लस टू नंतर काय लागतं तुम्हाला हे लागतं व्याज इंटरेस्ट लागतं काय लागतं इंटरेस्ट किती लागतं वार्षिक बारा ते अठरा टक्के लिहून घ्या व्यवस्थित आपल्याला जर डिलिव्हरीचे शेअर बाय करायचे असले तर आपण पंचवीस टक्के मार्जिनवर सुद्धा शेअर बाय करू शकतो पण दोन दिवसानंतर टी प्लस टू दोन दिवसामध्ये जर आपण पैसे आपल्याला पूर्ण पेमेंट भरलं नाही डिलिव्हरीचे शेअर्स घेतली तर आपल्याला काय लागतं त्याच्यानंतर आपल्याला इंटरेस्ट चार्ज व्हायला मित्रांनो सुरुवात होणार आहे लक्षामध्ये लिहिला डिलिव्हरीचा पॉईंट डिलिव्हरीचा पॉईंट लिहिला का एकदा यस अशी बॉक्स मध्ये कमेंट करा डिलिव्हरीचा मुद्दा लिहून झाला का एकदा यस अशी हे करा आता सेलिंगसाठी आता लोक काय म्हणतायत किंवा तुमच्याकडे डिलिव्हरीचे शेअर्स तुम्ही घेऊन ठेवलेत आणि तुम्हाला सेल करायसाठी तुम्हाला मार्जिन लागणार आहे पण तर कुठल्या मध्ये कुठल्या कंडिशन मध्ये लक्षात घ्या व्यवस्थित लिहून घ्या आता हा पॉईंट खूप महत्वाचा आहे जर आपल्याकडे डिलिव्हरीला जर शेअर्स असतील म्हणजे टी प्लस टू आपण शेअर्स बाय केले आणि आपल्या अकाउंटला डिलिव्हरी मिळाली शेअरची आपल्या अकाउंटला शेअरची डिलेवरी मिळाल्यानंतर टी प्लस टू नंतर जर शेअर्स आपल्याला सेल करायचे असतील टी प्लस टू नंतर जर आपल्याला शेअर्स सेल करायचे असतील कुठल्याही प्रकारचं सेल करण्यासाठी मित्रांनो आपल्याला मार्जिन लागणार नाही कळालं का हा खूप हे खूप चॅनलवरती कन्फ्युजन चाललंय की बीटीएसटी बंद झालं सेल करायला तुमच्याकडे डिलिव्हरीला जरी शेअर्स असले तरी तुम्हाला पैसे लागणार खूप चुकीचे गैरसमज मित्रांनो युट्यूबवरती पण पसरवले जात आहेत हे तर लक्षात तुमच्या तर क्लिअर कट लक्षात घ्या टी प्लस टू नंतर म्हणजे आपल्या अकाउंटात समजा आपल्याला शेअर्स डिलिव्हरी मिळाली दोन दिवसानंतर पूर्ण डिलिव्हरीचे शेअर्स आपल्या अकाउंटला जमा झाले आपल्या डीमेटला त्याची होल्डिंग आली किंवा तुम्हाला सहा महिन्याने विकायचे वर्षने विकायचे दोन दिवसानंतर विकायचे तर कुठल्याही प्रकारचं सेल करण्यासाठी डिलेव्हरीला तुम्हाला मार्जिन लागणार ला नाही हा पण पण तुम्ही आज खरेदी केलंय हा हे लक्षात द्या तुम्ही आज खरेदी केलंय आणि तुमच्या अकाउंटला डिलिव्हरी आज आली नाही आणि तुम्ही लगेच उद्या सेल करताय तुम्ही लगेच उद्या सेल करताय तर ती पोझिशन तुमची फ्रेश पोझिशन पकडली जाते आणि त्यासाठी मात्र तुम्हाला वीस ते पंचवीस टक्के मार्जिन लागणार आहे पंचवीस टक्केच लिहून घ्या थोडं पाच टक्के जास्त लिहून घ्या पाच टक्के जास्त ठेवल्याने काही फरक पडत नाही तर आला लक्षात मुद्दा आज खरेदी केलेले शेअर्स तुम्हाला जर उद्या विकायचे असतील तर मात्र सेल करताना तुम्हाला मार्जिन लागणार डिलिव्हरी असू द्या किंवा काही असू द्या तुमचं इक्विटी इक्विटी असू द्या पण जर टी प्लस टू नंतर म्हणजे दोन दिवसानंतर जर आपल्या अकाउंटला शेअर्स डिलिव्हरीला जमा झाले आपण दोन दिवसानंतर महिन्यानंतर वर्षानंतर दहा वर्षानंतर जेव्हा केव्हा विकू त्यावेळेस मात्र आपल्याला सेल करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं अपफ्रंट मार्जिन गरजेचं नाहीये लक्ष लक्षामध्ये बीटीएसटी बंद नाही झालं आज बाय करा उद्या सेल करा फक्त तुमच्याकडे सेल करण्यासाठी मार्जिन पाहिजे बीटीएसटी बंद वगैरे झालेलं नाहीये फक्त तुम्हाला सेल करायला मार्जिन लागणार आहे हा फरक आहे आज तुम्ही बाय करा उद्या तुम्ही सेल करून टाका फक्त सेल करताना तुम्हाला मार्जिन लागणार आणि पोझिशन पकडताना ते काय पकडणार की बाबा ही पोझिशन काय आहे ही पोझिशन म्हणजे फ्रेश पोझिशन आहे असं पकडणार आणि बरोबर नंतर तुमच्या अकाउंट डिलिव्हरीची ती सेटलमेंट होणार आहे बी टी एस टी बंद नाही झालं आज तुम्ही बाय केलं करू शकता उद्या तुम्हाला सेल करायचं करू शकता फक्त तुम्हाला फ्रेश मार्जिन सेल करण्यासाठी उद्या गरजेचं आहे उद्या पण दोन दिवसानंतर म्हणजे टी प्लस टू नंतर ज्यावेळेस आपल्या अकाउंटला डिलिव्हरीला शेअर जमा होतील त्यानंतर मात्र मित्रांनो आपल्याला कुठल्याही प्रकारचं सेल करण्यासाठी डिलिव्हरीचे शेअर मार्जिन लागणार नाही मुद्दा क्लिअर झाला का मुद्दा क्लिअर झाला का सगळ्यांना समजलं का व्यवस्थित एकदा यस अशी प्रत्येकाची मला मध्ये कमेंट आली पाहिजे मी खूप सोप्या भाषेमध्ये समजवतोय प्रत्येकाला समजलं असा मित्रांनो माझा प्रयत्न असतो हा एकदा यस अशी प्रत्येकाची मला मध्ये कमेंट आली पाहिजे आणि प्रत्येकाचा लाईक आला पाहिजे मित्रांनो मी तुमच्यासाठी वेळ काढून रात्रीचा हा वेळ मी माझ्या फॅमिली सोबत सुद्धा घालू शकतो माझ्या लहान मुलांसोबत सुद्धा मी रात्रीचा वेळ घालू शकतो पण मी तुमच्यासाठी खास आपल्या मराठी माणसांसाठी मित्रांनो मी लाईव्ह येतोय आठ ते साडेआठ आलक्षामध्ये तुमच्या प्रश्नांना उत्तर देतोय आलक्षामध्ये त्यासाठी मला प्रत्येकाची लाईक कमेंट आली पाहिजे एकदा प्रत्येकाने बॉक्स क्लोज करा लाईव्ह मध्ये लाईक करा लाईव्ह मध्ये प्रेम द्या जरा बरं वाटतं मित्रांनो लाईव्ह मध्ये जर लाईक्स आल्या तर जरा बरं वाटतं आमच्यासारख्या ट्रेनर लोकांना समाधान वाटतं की आपण जे शिकवतोय ते तुम्हाला समजतंय आणि तुम्हाला त्याचा बेनिफिट होत आहे एकदा प्रत्येकाची लाईक आली पाहिजे आणि मित्रांनो एकदा प्रत्येकाने हॅप्पी अशी बॉक्स मध्ये कमेंट करा हॅप्पी कारण हॅप्पी हा वर्ड मी नेहमी सांगतो हॅप्पी हा वर्ड मी नेहमी वापरतो कारण हॅपी हा वर्ड आपल्या दिवसभराचं टेन्शन जातं नुसता वर्ड बोलल्याने किंवा टाईप केल्याने सुद्धा काय होतं आपला मूड चेंज होतो माइंड फ्रेश होतं मित्रांनो सायकोलॉजी ही खूप महत्वाची आहे आपल्याला आपल्या मेंदूला ब्रेनला आपल्याला ट्रेन करता येतं लक्ष तर त्या पद्धतीने थोड्या सायकोलॉजीचा आपले ड्रीम्स मित्रांनो थोडेसे वाढवा बरोबर नाही आपल्याला देव खूप मोठं गोष्टी द्यायला बसलेला आहे पण आपली मागायची तयारी पाहिजे आपले स्वप्नच खूप छोटे आहेत मित्रांनो त्याच्यामुळे आपला प्रॉब्लेम आहे लक्षामध्ये देणारा खूप खूप देणाऱ्याची लायकी लायकी मोठी आहे म्हणून मी नेहमी लक्षात ठेवतो मोठी स्वप्न बघा पूर्ण करा आपल्याला कुणीही आईच्या पोटात शिकून येत नाही आणि शेअर मार्केट हे खूप चांगलं माध्यम आहे मित्रांनो ज्याच्याकडून आपण थोडं थोडं करून प्रोफेशनली शिकून आपल्याला शेअर मार्केटमध्ये खूप मोठं काम करायचंय समाजासाठी खूप मोठं आपल्याला मित्रांनो कार्य करायचंय ज्यावेळेस आपण मोठ्या प्रमाणावर ते कमू किंवा आपण सॅटिस्फाय होऊ त्यावेळेस आपण दुसऱ्याला आपण काहीतरी देऊ शकतो दुसऱ्यांना मदत करू शकतो आपण आणि आपण समाजात सुद्धा काहीतरी देणं लागतो हे नेहमी आपण लक्षात ठेवूनच मित्रांनो आयुष्यामध्ये काम करायचं खूप सारे लोक हाय प्रोफाईल कस्टमर असतात लोक असतात ज्यांचं हे चांगलं असतं किंवा एच एन आय लोकांचं प्रोफाईल चांगलं असतं आपण मित्रांनो एकमेकांना मदत केली पाहिजे नॉलेज शेअर केलं पाहिजे आणि आपण हे करत मित्रांनो पुढं गेलं पाहिजे चला थँक्यू व्हेरी मच सगळ्यांनी कमेंट केल्या त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार मनापासून धन्यवाद चला आता हे झालं ह्याचं कशाचं डिलिव्हरीचं डिलिव्हरीचं बद्दल आणि ह्याच्यामध्ये काय काय गोष्टी आहेत तर हा एक महत्वाचा मुद्दा आपल्याला समजून घ्या आता फ्युचर ऑप्शनचं काय बरोबर नाही फ्युचर ऑप्शन आता फ्युचर ऑप्शनला वेळेस आपल्याला लिमिट मिळायचं पहिलं जसं लिमिट मिळायचं फोर टाइम्स फाय टाइम्स टेन टाइम्स तर मित्रांनो ते आता लिमिट बंद झालेलं आहे लक्षामध्ये म्हणजे सेबी काय म्हणतात तुम्ही लिमिट देऊ नका लोकांना त्याच्यामुळे कस्टमर लोकांचं ट्रेडर लोकांचं लॉस होतं असं सेबीचं म्हणणं से आहे तर त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला फ्युचरचा लॉट जर सेल करायचा आहे किंवा बाय करायचा आहे तर फ्युचरसाठी निफ्टी बँक निफ्टी साधी एव्हरेज पंधरा टक्के मार्जिन लागणार आहे तुम्हाला निफ्टी बँक निफ्टी जर तुम्ही ट्रेड करत असाल फ्युचरमध्ये तर तुम्हाला पंधरा टक्केच्या आसपास तुम्हाला काय लागणार आहे मार्जिन लागणार आहे फ्युचर साठी किती पंधरा टक्क्यांच्या आसपास हा लक्षात आणि जर तुम्ही ह्याचा लॉट सेल करत असाल तुम्ही म्हणजे इक्वि कंपनीचा लॉट स्टॉक मध्ये तुम्ही फ्युचर ट्रेडिंग करत असाल कंपन्यांमध्ये मध्ये तर तुम्हाला काय लागणार आहे पंचवीस टक्के तुम्हाला हे लागणार आहे मार्जिन लागणार आहे किती पंचवीस टक्के पूर्ण जेवढी कॉन्ट्रॅक्ट व्हॅल्यू आहे ना पूर्ण लॉट साईज त्याच्या पंचवीस टक्के जे लिमिट होतं थ्री टाइम्स फोर टाइम्स फाईव्ह टाइम्स टेन टाइम्स तर ते लिमिट आता ट्रेडर लोकांना सेबीने काय केलेलं आहे रेस्ट्रिक केलेलं आहे ब्रोकर लोकांना की तुम्ही लिमिट सोडायचं नाहीये बरोबर का नाही हा लक्ष्यामध्ये त्याच्यामुळे त्याच्यामुळे काय झालेलं आता त्याच्यामुळे ट्रेडर लोक आता नाराज झालेले आहेत बऱ्यापैकी ट्रेडर लोकांचं काय म्हणणं त्यांचं चाललं होतं की आज आपण नो ट्रेडिंग डे हे करायचा म्हणजे ट्रेडिंग वरती बहिष्कार टाकायचा पण मित्रांनो सेबी ज्या गोष्टी ऍक्शन घेते करत आहे आपल्या लोकांच्या फेवर मध्ये घेते हा लोकांना किंवा ट्रेडर लोकांना त्याच्यामध्ये जास्त नुकसान होऊ नये कारण काय होतं ट्रेडर लोक मार्जिन नवीन लोक मार्जिन मिळते म्हणून काही करतात अर्धवट नॉलेज मार्केटमध्ये ट्रेडिंग करतात पैसे घालवतात त्याच्यामुळे सेबीचं म्हणणं आहे की थोडस नवीन लोकांचा जो लॉस होतो किंवा नवीन लोकांमध्ये जो गैरसमज मार्केटमध्ये पसरला जातो मग नवीन नवीन लॉस झाला की काही समजत नाही ट्रेड पोझिशन क्लिअरिटी नसते त्याच्यामुळे हे सेबी पावलं घेते नवीन नवीन बरोबर काही ट्रेडर लोक जुनी लोक त्याच्या विरोधात ट्रेडर लोक पण मित्रांनो काय होतं ह्या गोष्टी जर हे असेल तर मी जर शंभर शेअर बाय केले आणि उद्या सेल केलं तर मार्जिन किती लागेल तर शंभर शेअरच्या रेटवरती डिपेंड आहे शंभर शेअर गुणिले हजार रुपयाचा रेट असेल तर वी मॅडम शंभर शेअरचं गुणिले हजार रुपये रेट असेल तर तुमचे झाले एक लाखाचे शेअर बरोबर तुम्ही आज बाय केले तुम्ही एक लाखाचे शेअर्स तुम्हाला पंचवीस हजार रुपये लागणार आणि उद्या तुम्हाला सेल करायचे तुम्हाला पंचवीस हजार मार्जिन तुमच्या अकाउंट लागणार आज बाय केले आणि तुम्ही तु, दोन दिवसानंतर विकताय तर मात्र तुम्हाला सेल करण्यासाठी मार्जिन लागणार नाही तरी मॅडम क्लिअरिटी आहे शंभर शेअर्स वर शेअरच्या किमतीवरती आहे टर्न ओव्हर किती आहे त्याच्या वेळी पंचवीस टक्के टर्न ओव्हरच्या तुमचे एका शेअर शंभर शेअर घेते एका शेअर ची किंमत एक रुपये असेल तुम्हाला मार्जिन किती लागणार आहे टर्न ओव्हर शेअर्स त्या ची प्राइस म्हणजे त्याचं काय झालं टर्न ओव्हर झालं आणि त्या टर्न ओव्हरच्या पंचवीस टक्के बाय करताना लागणार आणि उद्या जर सेल करायचं म्हटलं तर पंचवीस टक्के लागणार तुम्हाला लागतं पण आपण थोडं पाच टक्के जास्त ठेवायचं एकदम काठावरती चालायचं नाही लक्षामध्ये हे थोडस पाच टक्के मार्जिन थोडस जास्त ठेवायचं हे करत चालत मध्ये तर तरी मी घोरपडे मला वाटतं मी तुमचा पॉईंट क्लिअर केलेला असा चला थँक्यू तर काही प्रश्न असतील तर मला चॅट मध्ये कमेंट करून विचारा मित्रांनो मार्जिनचा हा व्हिडिओ जे लोक लेट जॉईन झालेले आहेत थोडेसे लेट उशीर आल्या त्यांनी मार्जिनचा हा व्हिडिओ परत एकदा रिपीट पाहा फ्युज आता ऑप्शन ऑप्शन सेल करायला तुम्हाला फ्युचर एवढंच मार्जिन लागणार ला आहे पंचवीस टक्के ऑप्शन सेल करायला तुम्हाला फ्युचर एवढंच मार्जिन लागणार आहे आणि ऑप्शन बाय करायला जो प्रीमियम लागणार आहे तुम्हाला पूर्ण प्रीमियम द्यावा लागणार आहे लक्ष म्हणजे ह्याला कुठल्याही प्रकारचं लिमिट फ्युचर ऑप्शन नाहीये ना पंचवीस टक्के आपल्याला मार्जिन फ्युचर मध्ये ऑप्शन मध्ये लागणारच हा लक्षामध्ये कुठल्याही प्रकारचं टेन एक्स फोर एक्स फाईव्ह एक्स जे लिमिट मिळत होत तर ते लिमिट ने आता बॅन केलेलं आहे हा लक्ष तर त्यामध्ये सगळ्या गोष्टी हे आहेत अक्षय सर तुमचं काहीतरी इश्यू असेल एकदा तुम्ही सत्तर सत्तावन्न दहा नंबरवरती कॉल करा ज्यांना काही शंका असतील डाऊट असतील सत्तर सत्तावन्न दहा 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 या मोबाईल नंबरवरती सकाळी दहा ते रात्री साडे अकरा पर्यंत तुम्ही कॉल करू शकता नंबर सेव्ह करून ठेवा मित्रांनो जे लोक नवीन आहेत आज फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब चॅनलवरती आलेले आहेत अशा लोकांनी एकदा न्यू अशी मध्ये कमेंट करा आणि जे लोक रेग्युलर असतात अशा लोकांनी एकदा रेग्युलर अशी मध्ये कमेंट करा नवीन लोकांनी सोमवार बुधवार शुक्रवार रात्री आठ ते साडेआठ आपल्या फ्री ट्रेनिंग असतं हे मी स्वतः हे फ्री ट्रेनिंग कंडक्ट करत असतो मित्रांनो या फ्री ट्रेनिंगसाठी तुम्हाला लाईव्ह यायचंय आठ सोमवार बुधवार शुक्रवार आठ ते साडेआठचा गजर लावून ठेवायचा आहे जे लोक नवीन आहेत फर्स्ट टाइम पाहतायत अशा लोकांनी आज रात्रीचं नऊ ते साडे दहाचा सेमिनार पाहायला विसरू नका आपल्या भारतीय शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती आज रात्री नऊ ते साडे दहा आपलं शेअर मार्केटचं फ्री सेमिनार आहे दीड तासांचं त्याच्यामध्ये आणखी डिटेल आपण शेअर मार्केट बद्दल बोलूयात ज्या लोकांनी अजूनपर्यंत आपला सेमिनार अटेंड केलं नाहीये अशा लोकांनी विथ फॅमिली आज रात्रीचं आपलं नऊ ते साडे दहाचं सेमिनार अटेंड करा त्याची लिंक मी सेमिनार आपला संपलं हा लेक्चर संपलं की त्याची लिंक मी ऑलरेडी टाकलेली आहे युट्यूब चॅनलवरती तर भारतीय शेअर मार्केट मराठीवरती जायचं युट्यूब चॅनलवरती ही लिंक तुम्ही जवळच्या लोकांनाही शेअर करा आणि आज रात्रीचं नऊ ते साडे दहाचं नका ज्यांना शेअर मार्केट प्रोफेशनली शिकायचंय पहिली दुसरी तिसरी चौथी शिकून व्यवस्थित काम करा ह्याचं त्याचं ऐकून ट्रेडिंग करण्यापेक्षा आपण लॉस मध्ये जाण्यापेक्षा प्रोफेशनली शिकून जर मार्केटमध्ये काम केलं तर आपल्या मित्रांनो नुकसान टाळणार आहे आणि आपण जास्तीत जास्त लवकर शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होऊयात तर ज्या लोकांना शक्य आहे अशा लोक मित्रांनो आपला शेअर मार्केटचा मास्टर कोर्स करू शकता मास्टर इन ट्रेडिंग अँड इन्व्हेस्टमेंट नावाचा आपला तीन महिन्याचा कोर्स आहे घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे तुमचा जॉब पाहून बिझनेस पाहून तुम्ही हा कोर्स करू शकता प्रत्येक टॉपिक झाल्यानंतर एक्झाम असते तुम्हाला प्रॉपर सर्टिफिकेट मिळतं आणि एकदम व्यवस्थित प्रॅक्टिकली स्ट्रॅटर्जी सेटअप कुठल्या रेटला घ्यायचं बाय करायचं सेल करायचं एंट्री एक्झिट तुम्ही स्वतः व्यवस्थित सगळ्या गोष्टी करू शकता ज्यांना कोर्सला ऍडमिशन घ्यायचं किंवा कोर्स बद्दल माहिती घ्यायची ज्यांना कोर्स करायची इच्छा आहे त्यांनी डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन असतं मध्ये कसं जायचं व्हिडिओच्या नाव खाली व्हिडिओचं नाव असतं आणि व्हिडिओच्या नावाच्या उजव्या त्याला असा एक बाण दाखवलेला असतो डाव नॅरो तर तिथे एक नंबरची लिंक गेलेली आहे कोर्स बद्दल माहिती घेण्यासाठी तर त्या कोर्स बद्दल माहिती घेण्यासाठी एक नंबरच्या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव आणि मोबाईल नंबर भरा म्हणजे तुम्हाला क्लासेस बद्दल तुम्हाला मित्रांनो आपल्या ऑफिस मधून फोन येईल आणि तुम्हाला डिटेलमध्ये कोर्स बद्दल आपली टीम माहिती सांगेल लक्षामध्ये सर ऑप्शन बाय करायला पहिले जसा प्रीमियम होता तसाच असणार का यस मनोज फुले सर ऑप्शन मध्ये बाय करायला पहिला जसा प्रीमियम होता तसाच हंड्रेड पर्सेंट प्रीमियम राहणार आहे आणि ऑप्शन सेल करायला सुद्धा तसंच राहणार जे लिमिट सोडत होते ना ब्रोकर म्हणजे एक्स्ट्रा लिमिट सोडायचे काही ब्रोकर ते लिमिट ते आता सेबीने सांगितलेलं आहे ते लिमिट सोडू नका हा लक्ष्यामध्ये तर पाहूयात आता आपण काय होतं अजून प्रोसेस कशा पद्धतीने काय ब्रोकर सुद्धा त्याच्या ह्याच्यामध्ये काय कशा पद्धतीने प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन झाल्यानंतर अजून काय चेंजेस होत आहेत ते पाहूया पण सध्या तरी आतापर्यंतची अपडेट आतापर्यंत आपल्याकडे अशीच आहे लक्षामध्ये भागवत सर मध्ये दररोज दर एकाच शेअर मध्ये ट्रेडिंग केलं तर काही अडचण येते का भागवत सर कुठल्याही प्रकारची अडचण नाहीये उलट एकाच मध्ये जर तुम्ही स्क्रिप्ट मध्ये काम केलं तर तुमचा फोकस वाढतो आणि तुम्हाला त्या स्क्रिप्ट बिहेवियर त्याचं मुवमेंट लक्षात येते त्याच्यामुळे स्क्रिप्ट स्क्रिप्टवरती सुद्धा तुम्ही रेग्युलरली जर काम केलं नाई है। मदे। तरी कुठल्याही प्रकारची हरकत नाहीये अलक्षामध्ये अशा पद्धतीने आपल्याला हे करा आप चला अजून काही प्रश्न असतील तर मध्ये कमेंट करून विचारा अलक्षामध्ये आणि मला एक तुम्हाला महत्वाचं सांगायचं मित्रांनो शेअर मार्केट इथून पुढे इथून पुढचे वीस वर्ष पंचवीस वर्ष हे शेअर मार्केटचे दिवस असणार आहेत त्याच्यामुळे ह्या सेक्टरमध्ये तुम्हाला ट्रेडिंग इन्व्हेस्टमेंटमध्ये तर बेनिफिट होणार आहे पण ज्यांना बिझनेसमध्ये उतरायचं शेअर मार्केटमध्ये करिअर करायचंय तुमचे जर शॉप असतील ऑलरेडी तुमचे दुकान असेल शॉप असेल तर तिथं तुम्ही किंवा तुम्हाला तुमच्या गावामध्ये तुमचं काही नवीन असेल तर तुम्ही शेअर मार्केटची फ्रँचायझी घेऊन ऍडिशनल इन्कम करू शकता प्रत्येक गावामध्ये आपल्याला भारतीय शेअर मार्केटची एक फ्रँचायझी द्यायची आहे आलक्षामध्ये एका गावामध्ये आपण एकच फ्रँचायझी देणार आहे ऑलरेडी तुमचं एखादं दुकान असेल तुमचा बिझनेस असेल किंवा नवीन लोक एका गावामध्ये एका पिंपोडला एकच फ्रँचायझी तर भारतीय शेअर मार्केटची मित्रांनो फ्रँचायझी बुक करा भारतीय शेअर मार्केट हे जेन्युअन विश्वासाचं ब्रँड आहे मार्केटमधलं भारतामध्ये एवढ्या चांगल्या लेवलचं चा, प्रोफेशनल लेवलचं नॉलेज देणार मित्रांनो भारतीय शेअर मार्केट ही एकमेव संस्था आहे जिथं दीडशे पेक्षा जास्त लोक सपोर्ट साठी साठी हेल्प करण्यासाठी अवेलेबल आहेत आलक्षामध्ये तुमच्या गावातील फ्रँचायझी गेलेली असेल तर लगेच बुक करा आणि भारतीय शेअर मार्केट सोबत मित्रांनो माझ्या मार्गदर्शनाखाली तुम्ही बिझनेस करा प्रॉपर बिझनेसचं ट्रेनिंग दिलं जातं आणि फक्त पन्नास हजार रुपये जीएसटी मध्ये तुम्हाला फ्रँचायझी मिळते आता आपण फक्त पन्नास हजार प्लस जीएसटी मध्ये आपण प्रत्येक गावागावामध्ये फ्रँचायझी देतोय एक ब्रांच ओपन करायची एका एका गावामध्ये तुमचं ऑलरेडी दुकान असेल शॉप असेल तिथे घेतलेली चांगलीच किंवा नवीन फ्रेश करायचे सुरू होते हे आणखीन चांगलं तर ज्या लोकांना फ्रँचायझी घ्यायची आहे त्या लोकांनी सत्तर सत्तावन्न दहा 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 या नंबरवरती कॉल करा किंवा डिस्क्रिप्शन मध्ये तीन नंबरची लिंक आहे फ्रँचायझी घेण्यासाठी डिस्क्रिप्शन मध्ये स्पेशल लिंक आहे तीन नंबरची ज्या लोकांना फ्रँचायझी घ्यायची आहे तुमच्या गावामध्ये एकदा ई मी अशी कमेंट करा ज्यांना फ्रँचायझी घ्यायची आहे त्यांनी एकदा ई मी अशी मला बॉक्स मध्ये कमेंट करा फ्रँचायझी घेण्यासाठी मध्ये तीन नंबरची लिंक आहे लिंक वरती तुमची मित्रांनो नाव आणि मोबाईल नंबर भरा आमची फ्रँचायझीची टीम तुम्हाला कॉल करेल आणि फ्रँचायजी बद्दल डिटेल मध्ये माहिती सांगेल आणि मित्रांनो पन्नास हजार प्लस जीएसटी मध्ये आणखीन एक ऑफर चालू आहे आपली फ्रँचायझी घेतल्यानंतर तुम्हाला आपला मास्टर कोर्स फ्री मिळतोय ह्या महिन्यामध्ये ऑफर आहे आपला मास्टर कोर्स तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळतोय आक्षामध्ये तर पहिल्या हजार लोकांसाठीच हा ऑफर असणार आहे त्याच्यामुळे तुमच्या गाव आणि फर्स्ट कम फर्स्ट सर हो आहे एका गावामध्ये एक जर पिनबोर्ड ला गेली तर त्या गावामध्ये दुसरी ब्रांच दुसरी आपण फ्रँचायझी ओपन करणार नाही ही कमिटमेंट आहे त्याच्यामुळे पटकन तीन नंबरच्या लिंकवर क्लिक करा डिसिजन घ्या निर्णय घेणं आणि इम्प्लिमेंट करणं काही लोक डिसिजन घेतात आणि महिना दोन महिने सहा महिने वर्ष दोन वर्ष लावतात इम्प्लिमेंट करायला मित्रांनो ऍक्शन घ्या आयुष्य छोटे माणसाचं ह्या छोट्या आयुष्यामध्ये आपल्याला खूप काही गोष्टी करायच्या आपल्या कुटुंबासाठी समाजासाठी तर त्या गोष्टी ऍक्शन घेतल्या पाहिजे आयुष्यामध्ये आपण डिसिजन मेकर झालं पाहिजे कॅल्क्युलेटेड रिस रिस्क घेतली पाहिजे आपण रिस्क पण मोजून रिस्क माफ करून रिस्क ह्या सगळ्या गोष्टी शिकत शिकत आपल्याला पुढे जायचं मित्रांनो अलक्षामध्ये तर अशा पद्धतीने भारतीय शेअर मार्केट सोबत फ्रँचायझी घेऊन सुद्धा मित्रांनो तुम्ही जोडले जात हा आणि मित्रांनो आपल्या फॅमिलीचा आपल्या फॅमिलीवरती जर आपण जर प्रेम करत असू तर प्रत्येकाने एक हेल्थ इन्शुरन्स आणि एक टर्म इन्शुरन्स कारण आपण नसतानाही समजा एक हजारचा पन्नास हजार इन्कम आहे एक लाख इन्कम आपण नसतानाही पन्नास हजार एक लाख आपल्या फॅमिलीमध्ये आलं पाहिजे फॅमिलीची सेफ्टी आणि सुरक्षा ही खूप महत्वाची आहे त्याच्यामुळे आजच्या काळामध्ये अन्न वस्त्र निवारा झाल्यानंतर टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स हे दोन गोष्टी खूप गरजेच्या आहेत तर भारतीय शेअर मार्केटमध्ये तुम्ही आपल्याकडे टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्सचे बेस्ट प्लॅन तुम्हाला आपली टीम समजावून सांगेल आणि तुम्ही आपल्याकडे टर्म आणि हेल्थ इन्शुरन्स सुद्धा मित्रांनो आपल्याकडे आपल्याकडनं घेऊ शकता जेन्युअनली तुम्हाला प्रॉपर सोल्युशन त्या गोष्टीवरती मिळेल त्यांना टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स बद्दल माहिती घ्यायची त्यांनी डिस्क्रिप्शन मध्ये पाच नंबरची लिंक आहे पाच नंबरच्या लिंकवर क्लिक करा आमची टीम मित्रांनो तुम्हाला कॉन्टॅक्ट करून डिटेलमध्ये त्या सगळ्या गोष्टी समजावून सांगेल आणि प्रॉपर सपोर्ट करेल मराठीमध्ये सगळी माहिती देईल प्रॉब्लेम असतील काही शंका असतील तर परत एकदा हे करा काय करा ते परत एकदा तुम्हाला आ, हे करा काही शंका असतील तर व्हिडिओ परत पहा रिपीट पहा काही डाऊट असतील तर लक्षात आणि तुम्हाला कुठल्या टॉपिक वरती व्हिडिओ पाहिजे एकदा तुमचा टॉपिक देखील मला सजेस्ट करून सांगा व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करून सांगा की सर ह्या या टॉपिक वरती व्हिडिओ बनवामध्ये त्या टॉपिक वरती व्हिडिओ बनवायचा मी प्रयत्न करेल शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून आभार सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद आज रात्रीचा नवीन लोकांनी ज्यांनी सेमिनार अटेंड केला नाहीये अशा लोकांनी आज रात्री नऊ ते साडे दहा आपल्या भारतीय शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती आपला दीड तासाचा सेमिनार पहा विथ फॅमिली अटेंड करा जवळच्या लोकांना त्याची लिंक शेअर करा म्हणजे त्यांनाही आजचा सेमिनार आपला पाहता येईल